संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या माढा मतदारसंघात शरद पवार यांच्या दौऱ्यानंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातले असून मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. मोहिते पाटील कुटुंबाने भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. मोहिते पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर माढा मतदारसंघात रोज नव्या राजकीय घडामोडी घडत आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धवलसिंह मोहिते पाटील यांनी भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांची दहशत मोडून काढण्यासाठी आपण हा पाठिंबा दिल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे.